बातम्या एकनाथ खडसे यांच्या संदर्भातील. एकनाथ खडसेंची घरवापसी भाजपमध्ये की Sharad Pawar यांच्या पक्षामध्ये होणार या स-, या सगळ्या संदर्भात संभ्रम आहे. मुख्यमंत्री यांच्या भेटीनंतर खडसे पुन्हा एकदा चर्चेमध्ये आले. एकेकाळचे भाजपचे वरिष्ठ नेते माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची सागर बंगल्यावर भेट घेतल्यावरती खडसेंच्या भाजप प्रवेशाची जोरदार चर्चा सुरू झाली सुरू झाली आहे. गेले अनेक दिवस एकनाथ खडसे भाजपमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा होती. त्यांनी दिल्लीमध्ये जे पी नड्डा यांची देखील भेट घेतली होती. मात्र त्यानंतर त्यांच्या भाजप प्रवेशाबाबत कोणतीही अधिकृत भूमिका जाहीर झाली नाही. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीनंतर एकनाथ खडसे यांनी ती भेट राजकीय नसून मतदारसंघातील कामांसाठी असल्याचा खुलासा केला.
मतदारसंघातील विकास कामांच्या संदर्भामध्ये चर्चा झाली. मी त्यांना विविध विकास कामांच्या संदर्भामध्ये जे अपूर्ण राहिलेले ते पूर्ण करण्याच्या संदर्भामध्ये निवेदन दिलं. याच्या पलीकडे कोणतीही चर्चा, राजकीय चर्चा किंवा अन्य चर्चा त्यांच्याशी झालेली नाही.
भाजपमधून राष्ट्रवादीमध्ये गेलेले एकनाथ खडसे Sharad Pawar यांच्यासोबत फारसे रमले नाहीत, ते भाजपमध्ये परत येतील असा दावा भाजपच्या नेत्यांनीही अनेकदा केला. मात्र त्यांचा भाजप पक्षप्रवेश या ना त्या कारणानं लांबला गेला. गेल्या वर्षी लोकसभा निवडणुकांचा निकाल लागल्यावर खडसे यांनी भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांची दिल्लीमध्ये भेट घेतली आणि यावेळी पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे आणि केंद्रीय मंत्री रक्षा खडसे या उपस्थित होत्या. त्यावेळी त्यांचा पक्षप्रवेश होणार होता, पण तो काही कारणानं लांबल्याचं खुद्द खडसे यांनी सांगितलं. त्यावेळी खडसे काय म्हटले ते देखील आपण पाहूयात. भाजपमध्ये प्रवेश करावा असं माझं मत होतं. भाजप प्रवेशामागे माझी काही कारणं होती, त्याबाबतची चर्चा मी Sharad Pawar आणि जयंत पाटील यांच्याकडे केली होती. माझ्या प्रवेशाला काहींनी विरोध केलेला दिसतोय. अशा परिस्थितीमध्ये भाजपमध्ये जाणं योग्य नाही. मी लवकरच माझा राजकीय निर्णय घेणार. एकनाथ खडसे यांच्या या वक्तव्यानंतर त्यांच्या भाजप प्रवेशाची शक्यता पूर्णतः मावळली होती. आता राज्यामध्ये महायुतीचे सरकार आहे आणि त्यामुळे एकनाथ खडसे महायुतीच्या नेत्यांजवळ आणि मुख्यमंत्र्यांशी जुळवून घेत भाजपमध्ये परततील अशी एक शक्यता होती. मात्र आता खडसे यांनी स्वतःच प्रवेशाबाबत कोणतीही चर्चा नसल्याचं सांगितल्यानं तांत्रिकदृष्ट्या Sharad Pawar गटात असलेल्या खडसेंची घरवापसी भाजपमध्ये होणार की Sharad Pawar गटामध्येच होणार हा प्रश्न अनुत्तरित आहे. Bureau report, Jai Maharashtra.